श्याम पटेल अपन बहुत आह लेवा जगत न्यूज़

ज्या वेळा आपण त्यांना डिमांड मागे होती तेव्हा त्यांचं ते अलाइनमेंटच फायनल होते पण त्या ठिकाणी पुढे किड्स गुरुकुल आहे विवेकानंद आहे मातोश्री आहे तर तो आता जी काही ट्राफिक चालते जो नाला आहे त्याच्यातून ट्राफिक चालते तर ती खूप रिस्की आहे पावसाळ्यात तर अक्षरशः ट्रॅक्टर मधून जावं लागतं दोन हजार एकोणीस वीस पासून आपण फॉलो अप करतो पाच कोटी रुपये देवायचे मंजूर आहे ते आता त्यांनी अलाइनमेंट केलं त्याची फायनल केली आता टेंडर

दोन हजार बावीस ची यांची डिमांडच नव्हती यांनी एक किलोमीटर ऑफस्ट्रीमची साईट फायनल केली होती ज्याच्यात पुन्हा लँड लँडोवेशन ते पाच कोटी होऊ शकलं नसतं नंतर आपण मीटर साईट दाखवली ती म्हणून त्यावेळी रोहित आवरे साहेब होते त्यांनी कॉर्डिनेशन केलं तेव्हा कुठे फायनल दादागिरी यांची सर मला हा कॉल याच्यासाठी माहिती आहे माझा मुलगा त्याच रस्त्याने जातो आणि एकदा अशी परिस्थिती आली होती की ट्रॅक्टर मधून मुलं काढली होती सर

में कम्युनिकेशन था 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 है। एक, एक किलोमीटर ऑफस्ट्रिकचा है। तो झालाच नसता आलो ती वापरतच नसा आला समोर सगळ्या खासगी जागा आहे तसं जाणार तिथे आत्ता जो फेनल गेला आम्ही त्यांना दाखवला तो शंभर मीटर ऑफस्ट्रिमचा तो होईल कम्युक्टर आता चाळीस गावचा आपण

सगत यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घरामुळे बघण्याकरिता आमचे चॅनल सबस्क्राइब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत राहा लिवाज धन्यवाद